Hello friends, good morning. तर आज काय माहीत सकाळपासून पाऊस एकदम थांबलेला आहे, त्यामुळं छान वाटतंय. भरपूर पाऊस पडून गेलेला आहे. मी तुम्हाला काल दाखवले होते पावटे लावलेले, माझ्या शॉर्टमध्ये मी दाखवलं तुम्हाला. तर आपल्या भेंड्या आता भरपूर आलेल्या आहेत. त्यानंतर आपलं केळीचा घड वाढत चाललेला आहे. पपईचं झाड मी बरेच दिवस तुम्हाला दाखवलं नाही, तर झालंय मोठं. आणि हे पहा फुलं आलेली आहेत त्याला, हे पहा फुलं आलेली आहेत. आणि आपल्या ह्या देशी काकडीला अशी मस्तपैकी भरपूर अशी फुलं आलेली आहेत. पहा देशी काकडी आहे ही. आणि नवीन लावलेली भेंडीची रोप पाहू शकताय भरपूर मोठी झालेली आहेत. परवाच लावलेली भेंडी आपली किती मस्त रोपं आलेली आहेत. वाढ झाडाला इथं खरंच छान आहे. आणि आत्ता जस्ट लावलेली भेंडीची बियाची ही रोपं पहा, एक 8 दिवस झाले असतील. तर आज थोडीशी जमीन सुकलेली दिसेल तुम्हाला, त्यामुळे आम्हाला जरा बरं वाटतंय, पण नाही परत पाऊस पडतोय. तर मी आता तुम्हाला पुढचं दाखवते. तर हे आपलं देशी काकडीचा वेल असा सुंदर आलेला आहे. आणि ही पहा काकडी, तर आपण ही काकडी आज काढायची आहे. तुम्हाला दोडके दाखवत आहे मी. आज मी हे सगळे दोडके काढणार आहे. सुंदर दोडके आलेले आहेत, सगळे समोरपर्यंत दाखवते सगळे. आणि हे पहा इथं ह्या नवीन भेंड्या लावलेल्या आहेत. तर हे आपलं जे दोडक्याचे जे वेल आहेत ना <clears throat> ते आता भरपूर पीक दिलंय, थोड्या दिवसांनी खराब होणार. त्यामुळे आम्ही लगेच नवीन असे, हे पाहू शकता तुम्ही, आम्ही लगेच घेवड्याचे नवीन वेल लावलेला आहे. तर तो दोडक्याचा वेल जेव्हा खराब होईल ना तर आम्ही काढणार तो, आणि तोपर्यंत हा वेल आपला मस्त फोपावतोय, छानपैकी घेवड्याचा वेल फोपावतोय. तर अजूनही नवीन लागवड केलेली आहे, मी तुम्हाला सगळी लागवड दाखवतेय. मी काकडीचे वेल इथे लावलेले आहेत, काकडीचे नवीन लावलेत, तिकडे वाढवले बिया टाकून आणि इथं आणून लावलेत. त्यानंतर हे आपली नवीन ही वांगी लावलेली आहेत, मिरच्या लावलेल्या आहेत, हे पाहू शकताय. ही हिरवी वांगी आहेत, ही वेगळी वांगी आहेत, आणि ही जी सगळी आहेत ना ही आपण पांढरी वांगी लावलेली आहेत. तर आपल्या नवीन शेतात लागवड केलेली आहे. आम्ही काल थोडासा पाऊस उसंत होती तर हे आम्ही पांढरी वांगी लावलेत. त्यानंतर आपला हा पेठ्याचा वेल सगळा संपला होता, तर तिथं परत दुधी भोपळ्याचा वेल लावलेला आहे. आणि मी मिरचीची रोपं पण लावली आहेत. हा आपला कारल्याचा वेल मस्त आलेला आहे, फुलं पण भरपूर आलेली आहेत. अजून फळ धरलं नाहीये, येईल पण.
या वालाच्या शेंगा आहेत, आता कमी कमी होत आल्यात या. तर आम्ही नवीन वेल लावलेले आहेत, घेवड्याचे लावलेले आहेत, चपट्या घेवडा लावलेला आहे, बियाचा लावलेला आहे. तर आपण जेवढ्या वालाच्या शेंगा मिळतील तेवढी आपण आता इथून हार्वेस्टिंगला सुरुवात करूया. ही पण वांगी खराब होतात, दुसरी वांगी म्हणून लावलेली आहेत. मिरच्या पण त्या खराब झाल्यात, मिरच्या लावलेल्या आहेत. तर आपण आपला गोसाळ्याचा वेल मस्त चाललेला आहे. ही वांगी थोडी आता खराब होतात, नवीन पांढरी पण लावलीत, हिरवी पण लावली, दोन्ही वांगी लावलेत. या मिरच्यांना पण भरपूर आपल्याला मिरच्या दिल्या. नवीन रोपं मी लावलेली आहेत. आणि हे पावट्याची आम्ही इथं रोपं तयार करून मग कंपाऊंडच्या साईडला लावणार आहे, काढून त्याला व्यवस्थित मांडणी करणार आहे. पावट्याचे वेल आले की मी दाखवते तुम्हाला. त्याला आपण आता काकडीपासून हार्वेस्टिंगला सुरुवात करूया. मी मगाशीच तुम्हाला ही काकडी दाखवली आहे आपली सुंदर अशी, तर मी त्याला हार्वेस्ट कर. हे पहा, इथंही छोटी काकडी येते, ह्याला भरपूर काटे असतात. तर ही आपली एक काकडी काढून हार्वेस्टिंगचा श्री गणेशा. तर हे छोटे दोडके आलेत, हे पाहू शकता. हे पहा किती सुंदर दोडके आलेत. तर हा आपला मोठा झालेला दोडका आपण काढतो. हे पहा किती सुंदर दोडका आला. हा दुसरा दोडका, पहा दोन दोडके. हे छोटे आलेत दोडके, अजूनही मोठे व्हायचेत. तर हा थोडासा जून होतोय, मी हा काढून घेतेय. हा अजून एक छोटा आहे. काय काय दोडके आपले वाळलेले पण आहेत. ते पहा, तिथेपर्यंत दोडक्याचा वेल गेलाय. या काकडीला आपल्या छोटी काकडी आलेली आहे, फुलं भरपूर आलेली आहेत. अजून कुठलीही काकडी तयार झालेली नाही, छोट्या छोट्या काकड्या आहेत कोळ्या. तर पुढच्या हार्वेस्टिंगला होतील आपल्याला. ह्या कारल्याच्या वेलाची कारली दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अशी सुंदर सुंदर कारली आलेली आहेत. हे पहा, हे पहा, हे बघा, इथंही आलेत, हे खालीही आले कारलं. तर भरपूर अशी कारली यायला लागलीत कोळी कोळी, तुम्ही पाहू शकता. तर आपण काढूया लवकरच ह्याचं पण हार्वेस्टिंग, थोडी मोठी होऊ देत. तर आपण चला आता ह्या वालाच्या शेंगा काढूया. हार्वेस्टिंगचे व्हिडिओ बघायला सगळ्यांनाच आवडतात आणि हार्वेस्टिंग करताना ह्या वालाच्या शेंगा काढायला मला खूप आवडतात. खूप मजा येते वालाच्या शेंगा काढताना.
चला आता भेंड्या काढायला चालू करू. या नवीन कटिंग केल्यानंतर या झाडाला बघा भेंड्या किती सुंदर अशा आल्या आहेत. चांगली लांबी भरपूर आहे. पोळ्या हे पहा, हे चाललंय ह्यांचं भोंगा. या भेंड्या निघालेल्या आहेत. मिरच्या काढून घेऊया, कारण हे तसे पण आता नवीन झाडं आपण लावलेली आहेत मिरच्यांची, तर त्या मिरच्या यायला लागतील. जेव्हा ह्या संपतील तोपर्यंत त्या नवीन मिरच्या आपल्या यायला लागतील. तर भरपूर आहेत. बघा किती मिरच्या झाल्या. तर हे आपलं फायनल डेस्टिनेशन तुम्हाला माहीतच आहे, आपलं दोडके शोध मोहीम. हा एक दोडका आहे, सॉरी गोसावळे. तर मी हा काढून घेते. एक छोटा आहे पण जरा पिवळा पडतो, मी हा काढलेला आहे. तर अजूनही आलेले आहेत आपल्याला गोसावळी. हे पहा, हे पण आहे, पण अजून जरासं लहान आहे. हे छोटे छोटे आलेले आहेत गोसावळी भरपूर अशी, तर मिळतील. हे लहान आहे, हे काढत नाही आता. इथं पण एक छान असं गोसावळं आलेलं आहे, पण हे पण छोटं आहे. तर अजून आपला वेल वाढत चालला आणि फुलंही येत आहेत. तर मला वाटतं आपल्याला पुढच्या वेळेला गोसावळी भरपूर मिळतील, ही जी छोटी आहे ती. तर आज मी तुम्हाला माझ्या छोट्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे की नवीन आम्ही पेरण्या केलेल्या आहेत. पाऊस थोडासा उसंत मिळाली, त्याचा आम्ही संधीचा फायदा घेऊन नवीन पेरण्या केलेल्या आहेत. आपल्या नवीन ते वाढवलेल्या शेतातही लावलेले आहे, बरेचसे वेल लावलेले आहेत, त्यानंतर पांढरी वांगीही लावलेली आहेत. तर मी थोडंफार जे हार्वेस्टिंग केलं आहे ते मी तुम्हाला आज जरूर दाखवते. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर असाच सपोर्ट करत राहा. परत भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओ बरोबर. तर पाहू शकता, आज आपल्याला सुंदर हार्वेस्टिंग मिळालेलं आहे. ह्या थोड्या वालाच्या शेंगा आहेत, कवळी लुसलुसीत भरपूर अशी नवीन आलेली भेंडी, 3 दोडके मिळालेले आहेत, एक ही देशी काकडी, इतक्या साऱ्या मिरच्या पाहू शकताय आणि एक आपला घोसाळू मिळालेला आहे. तर एन्जॉय करा हे हार्वेस्टिंग. मी असेच व्हिडिओ पोस्ट करत राहीन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर आम्ही काढतोय पेरू. हे पहा, पेरू दाखवते मी तुम्हाला. हा आम्ही काढलाय, पण हा खाल्लेला आहे पक्ष्यांनी. तर आता आंबे संपलेले आहेत. आंबे काढण्यासाठी जे आपण आकडा वापरत होता तो आपण आता पेरूसाठी वापरतोय. पहा, पेरू मिळतात आपल्याला, त्यामुळं आरामात काढता येतात. पेरू काढण्याला पण भरपूर कसरत करावी लागते, पण आम्ही काढलेले आहेत हे पेरू. हे पहा, असे सुंदर 2 पेरू मिळालेले आहेत, इतके मोठे मोठे. आजच्या हार्वेस्टिंगमध्ये आपल्याला हे भरपूर असे पेरूही मिळालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर बघा, ही प्लेट आता किती सुंदर दिसतीये.